ফুট That's how it goes. I'm taking that. आमच्या मागण्या मान्य करा आयडर खुर्च्या खाली करा आमच्या मागण्या मान्य करा आयगर खुर्च्या खाली करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अहमदपूर नगर परिषदेच्या मनमानी कारभाराच्या विरोधात आणि प्रलंबित विविध प्रश्नाच्या संबंधानं आज माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यासाठी या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणे निदर्शने आंदोलनाचं आयोजन या ठिकाणी सम्राट मित्रमंडळाच्या वतीने केलेलं आहे प्रामुख्याने अहमदपूर शहराचे जे अनेक वर्षापासूनचे प्रलंबित प्रश्न आहेत कबालनाम्याचे प्रश्न असतील पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल आमच्या घनकचऱ्याचा प्रश्न असेल त्याचबरोबर मयत आमचा जो गायकवाड आहे त्याला मदत मिळण्याचा विषय असेल त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक अनियमितता जी नगर परिषदेच्या वतीनं सातत्यानं चालू आहे त्या संबंध न असेल किंवा सर्वे नंबर चार वर ज्या लोकांना कबालनामे दिलेले आहेत त्यांचं नाव हो, या ठिकाणी सातबाऱ्यावर घेण्यासंबंध असेल किंवा नगर परिषदेकडून नमुना नंबर आठ देणं असेल किंवा अहमदपूर नगर परिषदेला गेल्या सहा दिवसापासून जे अमरण उपोषण कामगारांचं चालू आहे त्या कामगाराच्या वारसांना न्याय हक्काप्रमाणे त्यांना त्यांच्या पाल्यांना सेवेत घेण्याचा प्रश्न असेल असे एक ते सत्तावीस प्रश्नाच्या संबंधानं नगर परिषदेच्या या संबंधानं विविध प्रश्न आहेत या संबंधाने आमचा सातत्यानं गेल्या चार ते पाच महिन्यापासून पाठपुरावा चालू आहे परंतु तिथले स्थानिक जे प्रशासन आहे ते प्रशासन अकार्यक्षम आहे जातीवादी आहे त्याचबरोबर या प्रश्नाला त्यांना कुठलीच धाक या ठिकाणी राहिलेली नाही आणि म्हणून मान्य जिल्हाधिकारी मॅडमना विनंती करण्यासाठी की अशा अधिकाऱ्यांना तातडीनं अहमदपूर मधून बदलून टाकावं एक चांगले कर्तव्यदक्ष प्रशासन त्या ठिकाणी ठेवावं या असंख्य मागण्याच्यासाठी आज या ठिकाणी आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदयांना दे निवेदन देण्यासाठी आलेले आहोत आणि आज सर्व आमचा मित्रपरिवार पदाधिकारी हे सगळे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत जोपर्यंत या प्रश्नाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा शिकू बरोबर हा आपला लढा असाच कायम राहणार आहे कारण ही प्रश्न कुणा एकट्या दुकट्याची नाहीत ही प्रश्न आमचे स्वतःचे नाहीत हे प्रश्न समाजाचे आहेत गोर गरीब दीन दलित वंचिताचे आहेत आणि म्हणून हे प्रश्न जोपर्यंत मार्गी लागणार नाहीत तोपर्यंत आमचा हा लढा कायदेशीर मार्गाने अशाच पद्धतीनं पुढे राहणार आहे अशा पद्धतीची भूमिका आमच्या सर्वांची आहे आता सगळेजण मिळून या ठिकाणी आपण मान्य जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देऊया आणि त्यांच्याकडं सनदशीर मार्गाने पाठपुरावा करूया अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो अगदी अल्पावधीमध्ये हो समाजामधले अहमदपूर मधले जबाबदार माणसं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत या सगळ्यांचं से सुद्धा या ठिकाणी आम्ही मनाच्या अंतकरणातून आभार व्यक्त करणार आहे अतिशय कायद्याला मानणारी माणसं या आंदोलनामध्ये आपण सहभागी झालेले आहेत भविष्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं आपण सामाजिक प्रश्नासाठी अशाच पद्धतीनं पुढाकार घ्यावा किंबहुना हे जर प्रश्न नाही सुटले तर आज आपल्याला निवेदन द्यायचंय पुढच्या सोमवारी अहमदपूर तालुका प्रशासनाच्या निषेधात आपल्याला गाडव मोर्चा या ठिकाणी काढायचंय आरोग्याचे प्रश्न असतील वीज समस्याचे प्रश्न असतील पाऊस नाही शेतकरी हवालदिवाल झालेला आहे त्यामुळे दुष्काळाचा प्रश्न असेल अशा बहुआयामी अशा सर्व प्रश्न घेऊन आपल्याला सरकारला जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आंदोलन हेच पर्याय आहे असं मानणाऱ्यापैकी मी कार्य करताय आपण समजशीर मार्गाने आंदोलन करूया प्रसंगी कोर्टामध्ये जाऊया परंतु हे प्रश्न प्रश्नांना आपण न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो थांबतो जय भीम जय हिंद जय महाराष्ट्र मिनिटासाठी इथपर्यंत फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विजय असो आमच्या मागण्या मान्य करा खाली करा, करा। नाही तर खाली करा! लवकर जाऊ ला